पावसाळ्यात दमट वातावरणामुळे सर्दी, खोकला, ताप असे छोटे मोठे आजार आपल्याला होत असतात. तेव्हा डॉक्टरांकडे जाण्यापेक्षा ते घरच्या घरीच बरे होणार असतील तर आपला वेळ व पैसे दोन्हीही वाचतील ना. पण त्यासाठी ज्यांच्यापासून आपले आजार बरे होतात अशा औषधीय वनस्पती आपल्या घरी असणे आवश्यक आहे. कमी मेहनत, झिरो खर्च, सहज उगवणाऱ्या अशा ह्या वनस्पती कोणत्या हे आपण पाहूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये काही औषधी वनस्पती कशा लावायच्या व त्यांचा आपल्याला कशा प्रकारे उपयोग होतो हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक शेअर करून चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा व जवळच असलेल्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. सगळ्यात पहिला नंबर लागतो तो म्हणजे क्वीन्स ऑफ हर्ब्स असे म्हटले जाणाऱ्या तुळशीच्या रोपाचा. तुळस ही बीपासून तसेच कटिंगपासूनही सहज उगवते. सर्दी खोकला झाल्यास तुळशीच्या पानांचा काढा करून पिल्यास कमी होतो. जर तुळशीच्या रोपावर जास्ती पाने हवे असतील तर मात्र तुळशीला फुले येऊ द्यायची नाहीत, कारण फुले आल्यानंतर साहजिकच त्यामध्ये बी तयार होते व तुळशीच्या रोपांची वाढ होत नाही. त्यामुळे तुळशीवरील मंजिरी ह्या काढून टाकाव्यात, म्हणजे नवीन फुटवे येतात व खूप साऱ्या पानांनी तुळस भरगच्च अशी होते. तुळशीला अगदी प्रखर उन्हात किंवा अतिगारवा असेल अशा ठिकाणी ठेवू नये, त्यामुळे तुळस वाढणार नाही व खराब होऊन जाईल. तुळशीच्या रोपाला थोड्याफार प्रमाणात ऊन व सावली या दोन्हीची गरज असते. कुंडीतील माती 1 इंचापर्यंत कोरडी झाल्यावरच तिला पाणी द्यावे. जास्ती पाणी दिल्यास मुळ्या सडतील व रोपे खराब होतील. तुळशीवर जास्त करून कीड पडत नाही, पण पडल्यास हळदीचे पाणी करून त्याच्या पानावरती थोडे शिंपडावे, कीड कमी होण्यास मदत होईल. त्यानंतर त्वचा विकार, पोटाचे आजार, केसातील कोंडा अशा अनेक समस्या एका चुटकीत दूर करणारे हे लिंबाचे झाड तुम्ही आपल्या बागेमध्ये सहज लावू शकता. हे लिंबोणी म्हणजे त्याच्या बीपासून किंवा कटिंगपासूनही लावता येते. रस्त्याच्या कडेला खूप सारे लिंबाची रोपे आपल्याला पावसाळ्यात उगवलेली दिसतील, त्यातीलच एक रोप आणून लावले तरी चालेल. लिंबाचे रोप लावण्यासाठी थोड्या मोठ्या कुंडीची निवड करावी. दिवसभराचे संपूर्ण ऊन मिळेल अशा ठिकाणी लिंबाची कुंडी ठेवावी. लिंबाच्या रोपाला जास्ती पाणी द्यायची गरज लागत नाही. कुंडीतील वरची माती सुकल्यानंतरच पाणी द्यावे. लिंबाच्या रोपाला खत वगैरे द्यायचीही गरज लागत नाही. लिंबाच्या रोपाला जास्ती पाणी येण्यासाठी त्याचे वरचे जे कोवळे शेंडे असतात ते खुडून टाकावे, म्हणजे नवीन फुटवे येतील व रोप दाट असे होईल. अशा ह्या लिंबाच्या रोपाची जास्त काळजी घ्यायची गरज लागत नाही. त्यानंतर कोरफड. कोरफड हे पाण्याचा निचरा व्यवस्थित होईल अशा मातीत लावावे. माती तयार करताना 50% माती, 40% वाळू व विटांचा चुरा व 10% कोणतेही खत अशा प्रकारे माती तयार करून घ्यावी व अशा मातीत कोरफड लावल्यास चांगल्या प्रकारे येते. कोरफड लावण्यासाठी थोड्या पसरट कुंडीची निवड करावी, कारण त्याच्या एका रोपापासूनच दुसरे रोप तयार होऊन पूर्ण कुंडीत पसरत जाते. कोरफडीला जास्त सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ठेवावे. गरज पडेल तेव्हाच पाणी द्यावे. म्हणजे कुंडीतील माती 1 ते 2 इंचापर्यंत कोरडी झाल्यानंतरच पाणी द्यावे. जास्ती पाणी दिल्यास मात्र ते खराब होऊन जाईल. कोरफडीला देखील खत देण्याची गरज लागत नाही. अशा कोरफडीचा उपयोग सौंदर्य प्रसाधने बनवण्यासाठी केला जातो. कोरफडीचा गर केसांना व चेहऱ्याला लावण्यास त्याचा खूप चांगला फायदा होतो. त्याच्यानंतर गवती चहा. गवतासारखे दिसणारे हे गवती चहा अतिशय गुणकारी असे आहे. जर तुमच्याकडे जागा असेल तर ते कुंडीऐवजी खाली जमिनीत लावावे. याचीही जास्त देखभाल करण्याची गरज लागत नाही. सर्दी, खोकला, ताप, डोकेदुखी होत असेल तर त्याच्या पानाचा काढा करून पितात. वजन कमी करण्यासाठी, अपचन होत असेल तर गवती चहाचा फार चांगला उपयोग होतो. गवती चहाला जरी उन्हात ठेवले असले तरी कुंडीमध्ये ओलावा असणे गरजेचे आहे. गवती चहाचा एक छोटा कोंब म्हणजे कंद जरी लावला तरी ते काही दिवसात संपूर्ण कुंडीत पसरत जाते. त्याची पाने तुम्ही सुकवून ठेवू शकता व हवी तेव्हा त्याचा चहा किंवा काढा बनवण्यासाठी वापर करू शकता. ते वर्षभर खराब देखील होत नाहीत. जेवढी पाने कापाल तेवढी त्याच्यावरती अजून नवीन पाने येत राहतात. त्यानंतर आहे ते म्हणजे पानओ. अगदी 2 इंचाची कटिंग जरी लावली तरी सहज उगवते. ओव्यासारखाच वास असणारा व त्याचे फायदेही सारखेच आहेत. फक्त याला पाने असतात म्हणूनच याला पानओवा म्हणत असावे. अपचन होणे, पोटात दुखणे, सर्दी, खोकला, ताप यावर उपयुक्त असा या पानओव्याचा समावेश आपल्या बागेत नक्की करावा. पानओव्याला शोभेचे रोप म्हणूनही लावतात. हिरवीगार सुंदर अशी ओव्याची पाने खूप सुंदर दिसतात. भरपूर सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ठेवावे. अगदी छोट्या कुंडीतही सहज उगवते. अशी ही औषधीय वनस्पती आपल्या बागेत नक्की लावा. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.